नांदुरा येथील तिरुपती नगर वस्तीमधील शेकडो नागरिकांनी आगामी नगर परिषद निवडणुकीवर सामूहिक बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. गेल्या 10 वर्षांपासून रस्ता, पूल आणि नाल्यांसारख्या मूलभूत सुविधांची मागणी पूर्ण न झाल्यानं संतप्त झालेल्या नागरिकांनी हा पवित्रा घेतलाय. तिरुपती नगरवासियांचं म्हणणं आहे की त्यांच्या भागात निधीची कमतरता दाखवली जाते, तर इतरत्र विकास कामं सुरू असतात. नाल्यांची व्यवस्था नसल्यामुळे सांडपाणी रस्त्यावर किंवा शोष खड्ड्यांमध्ये जमा होतं आणि हेच दूषित पाणी विहिरींमध्ये झिरपून पिण्यासाठी वापरावं लागतं. पावसाळ्यात होणाऱ्या चिखलामुळे नागरिक आणि विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होते. या समस्यांसाठी 2015 पासून लोकशाही मार्गाने अनेक निवेदनं आणि आंदोलनं करूनही केवळ खोटी आश्वासनं मिळाली. त्यामुळे या गलिच्छ राजकारणाला कंटाळून सर्वानुमते मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
आमच्याकडे तिरुपती नगरमध्ये कशाची सुविधा नाही आहे. रोड नाही, मोरी नाही, न पाणी सांडपाणी जायले नाल्या नाही आहे आणि त्याच्यामुळे आम्ही मतदानवर बहिष्कार करत आहे. आम्ही मतदान करतच नाही. जो कोणी येते ते काही आमच्या इकडे लक्ष देत नाही आहे.
मध्ये लेकरांना शाळेत न्यायच्या वेळेस आम्हाला खूप तकलीफ होते. 2-3 वेळेस गाडी घेऊन पडली, मुलगा बी भरला, तर स्कूलमध्ये जायच्या वेळेस आम्हाला घरी वापस यावं लागलं. खूप त्रास आहे आम्हाला रोडचा. लवकरात लवकर रोड द्या, नाही तर आम्ही मतदान करणार.
20 वर्ष झाले आम्ही तिरुपती नगरमध्ये रहिवासी आहे. आमच्याकडं नाल्या नाही, रोड नाही, याच्यामुळं आम्ही बहिष्कार घातला की आम्ही आता मतदान करणारच नाही.
काय अडचण आहे तिथं? काय नेमकी अडचण आहे?
नेमकं असं आहे की रोड नाही, नाल्या नाही, सांडपाणी जायला जागा नाही. हां, ज्याच्या त्याच्यात विहिरी करेल आहे, ज्याच्या त्याच्या याच्यामध्ये ते घाण पाणी त्या विहिरीमध्ये जातं आणि तेच आमचे लेकरं मुलं पितात. त्याच्यामुळं आमचा बहिष्कार आहे. याच्यामुळं आमच्या आरोग्याला धोका आहे.
आम्ही गोरगरीब असल्यामुळे आमच्याकडे कोणीही ध्यान देत नाही, गिट्टी टाकत नाही, काहीच करत नाही. आमचे लेकरं शाळेत जातात का पडतात, पाय भरतात, घरी वापस येतात. हे कितंदी आम्ही त्रास भोगा, मतदान करत नाही.
मुंडगाव येथील राधाबाई गणगणे महाविद्यालयातील 1985 सालच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी तब्बल 40 वर्षांनी 10 नोव्हेंबरला एकत्र येत वर्ग भरवला. गुरुजनांच्या सानिध्यात जुन्या आठवणींना उजाळा देत मैत्रीचं नातं पुन्हा जिवंत केलं. या स्नेहसंमेलन सोहळ्याला विद्यालयाचे कार्यकारी संचालक आणि अध्यक्ष डॉक्टर उमाकांत अंबडकार, उपाध्यक्ष अनिल हाडोळे, मुख्याध्यापक देवेंद्र सोनटक्के, सारंगधर चितोडे यांच्यासह विविध क्षेत्रात कार्यरत असलेले माजी विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करत शाळेतील गोड आठवणी जागवल्या. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विशाल गवई यांनी.
मनाला आवर घाला, व्यसन सुटतंय असा संदेश सप्तखंजेरी वादक आणि ग्रामगीतेच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणारे सत्यपाल महाराज यांनी दिलाय. लोणार तालुक्यातील नांद्रा इथं आदिवासी बांधवांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला ते आले होते. आमचे बुलढाणा जिल्ह्याचे प्रतिनिधी रघुनाथ आगाव यांनी घेतलेल्या विशेष मुलाखतीमधून त्यांनी तरुणांना व्यसनाच्या आहारी न जाता राष्ट्रसंत तुकडोजी बाबा, संत गाडगे बाबा यांच्या विचारांचा अंगीकार करून जीवन सुधारण्याचा संदेश दिलाय.
नमस्कार. सध्या आपण आहोत ग्रामगीतेच्या माध्यमातून समाजाला प्रबोधन करणारे सत्यपाल महाराज यांच्यासोबत. महाराज, एक सांगा, सध्या जी पिढी व्यसनाधीनतेकडे चाललेली आहे त्या पिढीला आपण काय संदेश देणार की यांनी कशा पद्धतीने वागायला पाहिजे?
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगे बाबा किंवा फुले शाहू आंबेडकर, साधू संतांचा विचार किंवा वारकरी संप्रदाय यांनी रात्रंदिवस समाजाला व्यसनापासून या तरुण पिढीला दूर करण्याकरता अनेक प्रयत्न केले. तुम्ही करून राहिले, मी करून राहिलो, सर्व आपण करून राहिलो, पण तरी व्यसन वाढून राहिले. म्हणून एक तरुणांना तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करावं वाटते, कारण व्यसन सोडायला कोणता जगातला महाराज फरक पडत नाही, पण तेच आपण जर त्या चांगल्या व्यक्तीकडे त्यांच्या सहवासात राहिलो तर तो सत्संगाचा फरक पडतो. <coughs> म्हणून तरुणांनी दारू, गुटखा, तंबाखू अनेक तऱ्हेचे वाईट व्यसन आहे, ज्याच्या पायी बरबाद होऊन राहिले आणि शेवटी आत्महत्या करून राहिले, जीव देऊन राहिले. कारण पैसा पाहिजे, पैसा नाही तर मग पर्याय नाही, मग आपली इच्छा पुरी नाही होत म्हणून आत्महत्या करतात. दारूमध्ये कित्येक अनेक गावात बायका विधवा झाल्या, कित्येक विधवा लक्ष्म्या झाल्या. तरुण पोरं तर नवीन नवीन दारूच्या मागे लागले. म्हणून माझी प्रार्थना आहे, या व्यसनासाठी आपलं मनच ताब्यात ठेवा. अवघं जग पुढे गेलो आणि आपण दारून मटण याच्यातच लंबे झालो. म्हणून माझी प्रार्थना राहील. माझा हा विचार ऐकून तुकडोजी महाराज लिहितात, कुत्र्यापरी गती दारूवाल्याची, कुत्र्यापेक्षा निपट्टर हे वाईट व्यसन आहे. म्हणून माझी प्रार्थना आहे, याच्यावर औषधी नाही, अंगारा नाही, धुपारा नाही, आपलं मन आहे. म्हणून या मनाला आवरण्यासाठी आपण विचार करा.
हे होते सत्यपाल महाराज आणि त्यांनी सांगितले व्यसन सोडण्यासाठी फक्त एकच पर्याय आहे, तो म्हणजे मनाला आवर घाला, व्यसन आपोआप सुटते.
दिल्लीतील स्फोटाच्या पार्श्वभूमीवर मुंबईनंतर आता पुण्यातही हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. सुरक्षेच्या दृष्टीनं दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर, पुणे रेल्वे स्टेशन तसंच स्वारगेट बस स्थानकासारख्या प्रमुख गर्दीच्या ठिकाणी पोलिसांकडून सखोल तपास मोहीम सुरू करण्यात आली. डॉग स्क्वॉड आणि बॉम्ब शोध पथकाच्या मदतीनं परिसरातील प्रत्येक कोपरा तपासला जात असून निगराणी वाढवण्यात आली. पुणे पोलिसांनी नागरिकांना शांत राहण्याचं आणि संशयास्पद हालचाली दिसल्यास तात्काळ माहिती देण्याचं आवाहन केलंय.
कृपया लक्ष द्या. पुणे वरून गाजीपूर सिटी ला जाणारी 01431 पुणे गाजीपूर सिटी स्पेशल या गाडीची निर्धारित वेळ 6:40 आहे. ही गाडी 1:20 उशिरा सुटेल. वरील जाईल. आपल्याला होत असलेल्या त्रासाबद्दल आम्ही विनंती करतो. पुणे स्टेशन गाजीपूर सिटी को जाने वाली 1.
राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली. बारामतीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं बारामती नगर परिषद आणि माळेगाव नगरपंचायत निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती युगेंद्र पवार यांच्या उपस्थितीत घेण्यात येत आहेत. या मुलाखती बारामतीतील राष्ट्रवादी भवन इथं सुरू असून दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार का याबाबतच्या चर्चेला नव्यानं उधाण आले.
आणि पाण्याचे प्रॉब्लेम ते आता बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या लोकांना 3 दिवस पाणी जर नाही आलं तर ते पाणी भरणार कुठं? सार्वजनिक नळ तर बंद झाले आणि त्या लोकांचा त्यांना पर्यायच नाही ना.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भारतीय जनता पार्टी युती करणार असल्याची घोषणा राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षा वर्षा शिंदे यांनी केली. निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून 10 जणांची मागणी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार समाधान आवताडे आणि माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्याकडे करण्यात आले.
नगरपालिकेचं निवडणूक सध्या सुरू आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाची भूमिका काय असेल?
सध्याच निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, येत्या काळात महायुतीप्रमाणेच लढू आम्ही आणि महायुतीप्रमाणे सगळ्यांशी समन्वय करून पालकमंत्री असतील, जे येथील नेते असतील पंढरपूर तालुक्यातील, यांच्याशी संवाद करून चर्चा करून महायुतीच्या वाट्याला ज्या काही जागा येतील तिथं आम्ही प्रामाणिकपणे लढू. ज्याप्रमाणे आमदारकीला खासदारकीला आम्ही काम केले त्याच पद्धतीने प्रामाणिक काम करू.
आपल्यातले बरेचसे चेहरे हे विठ्ठल परिवारातले आहेत. विठ्ठल परिवाराची भूमिका वेगळी आहे, आपली भूमिका वेगळी आहे.
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे स्वतंत्र.
जो तो जो अधिकाराप्रमाणे आपल्या स्वतंत्र लढू शकतो किंवा कुठं जायचं वगैरे त्यांचं मत आहे, त्याप्रमाणे त्यांनी ती भूमिका घेतली असेल.
तुमची काय असणार?
आमची भूमिका महायुतीबरोबरच आम्ही आहे आणि महायुतीमध्ये आता तेच आम्ही मागणी केली की पालिका असो, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दृष्टिकोनातून पंचायत समितीच्या जागा असो, ती आम्ही मागणी करणार आहे.
आता नगरपालिकेला किती जागा मागितली?
नगरपालिकेला आम्ही तरी 10 जागेची मागणी केलेली आहे.
अजितदादा असं म्हणाले होते की जे सक्षम आहेत, निवडून येतात त्यांना संधी देणारे आपल्या पक्षात हा तर बालेकिल्ला आहे तुमचा राष्ट्रवादीचा पहिल्यापासून, पण अशा वेळी जर डावललं गेलं तर मग त्या विरोधातून लढणार का? काय भूमिका असणार त्यावेळेस नेमकी? कारण उमेदवार सांगतात की आम्हाला संधी नाही दिली तर आम्ही लढू. अजितदादा गटाचेच उमेदवार म्हणतात इच्छुक.
नाही नाही, अजितदादा गटाचे जरी उमेदवार म्हणत असतील पण खऱ्या अर्थानं जर महायुतीचा विचार केला, ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये मिटिंग झाली की बाबा राष्ट्रवादी पक्षाच्या चिन्हावर सर्व जागा लढू आणि पंढरपूर शहरात आली की वेगळी भूमिका काही नेत्यांनी घेतली, त्यामुळे त्या गोष्टीला आमचा विरोध आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर पंढरपूर नगरपालिका लढवण्यासाठी आता पालकमंत्र्यांना भेटलो. ज्या काही जागा महायुतीतनं देतील पालकमंत्र्यांनी आणि आमदार समाधानदादा असतील, प्रशांत मालक असतील, यांनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. पण ज्या ठिकाणी मेरिट बघून, उमेदवारांचं मेरिट बघून त्या ठिकाणी आम्हाला राष्ट्रवादीच्या चिन्हावर जागा देतो म्हणाले.
विठ्ठल परिवारासोबत तुम्ही जाणार नाही?
नाही नाही, विठ्ठल परिवारात काय एकही कार्यकर्ता
एकही कार्यकर्ता जाणार नाही.
आमचा काही
संबंध नाही विठ्ठल परिवाराचा आणि आमचा. मुळात जर विठ्ठल परिवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर सर्व जागा लढवत असेल तर आम्ही विठ्ठल परिवारासोबत, आणि आम्ही एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर महायुतीतनं आम्हाला जागा मिळत असेल तर आम्ही म्हणजे महायुती कुठं मिळेल ना जागा देणार ना, देणार ना.
नाही मिळाल्या जागा तर भाजप सोबत समजा नाही मिळाल्या
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जरी धाकटा भाव असला तरी भाजप हा मोठा भाव आहे आणि धाकट्या भावाचा हट्ट मोठ्या भावाने पूर्ण करावा हे आमच्यासारख्या नाही करणार नाही,
नाही मिळाला तर काय?
नाही मिळेलच, कारण की आमदारकी आणि खासदारकीला आम्ही महायुतीमध्ये प्रामाणिक काम केलंय त्यांचं.
मिळणार महायुती. हां, त्यामुळं आम्हाला जागा आमच्या ह्या नेतृत्वावर, मग पालकमंत्री असतील, समाधानदादा असतील, प्रशांत मालक असतील, यांच्यावर आमचा विश्वास आहे आणि ते आम्हाला राष्ट्रवादीच्या कोट्यातून जे आमच्या विनर सीट आहेत ते आम्हाला देतील.
केले बरोबर आहे.
नाही मिळालं तर भाजपला मदत करणार का?
करणार. महायुती आता वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं मला करणार मदत, पण पक्षाशी गद्दारी आमच्याकडनं कधी होणार नाही.
आगामी नगर परिषद निवडणुकीत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात थेट सामना होणार आहे. दोन्ही पक्षांनी उमेदवारांची तयारी पूर्ण केली असून स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. विकासाचे मुद्दे, स्थानिक समस्या आणि नेतृत्वाचा प्रभाव या तीन मुद्द्यांवर ही निवडणूक रंगणार असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. इतर लहान पक्ष आणि अपक्ष उमेदवार या लढतीत तिसरा पर्याय ठरतील याकडेही सर्वांचं लक्ष लागलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी माधव खिल्लारे यांनी.
सांगाल, नगरसेवकचं आता इलेक्शन चालू आहे, सध्या काय वातावरण?
वातावरण गंगापूर शहरात आता येत्या 2025मध्ये 2 डिसेंबरला जे मतदान होते नगर परिषदेचं, त्या बाबतीत नागरिक खूप जागरूक आहेत, कारण ही निवडणूक गेल्या 9 वर्षानंतर नगर परिषदेची निवडणूक होती. 5 वर्ष प्रशासकीय नगर परिषदेचे कार्यकाळ चाललं, 4 नंतर हे प्रशासकीय राज्य या नगर परिषदेवर चाललं. नागरिकांच्या विविध समस्या 9 वर्षात निर्माण झाल्या, त्यामुळे नागरिक खूप प्रमाणात या प्रशासनाला, या 5 वर्षात झालेल्या कामाला वैतागलेलेच आहे. विविध समस्या सोडवण्याचं ते उत्तर मागणार आहेत की या या समस्या का निर्माण झाल्या, आणि आम्हाला असा विश्वास आहे की आमची जनता आमच्यावर विश्वास ठेवील आणि ह्या सर्व समस्या आमच्या मार्फतच सोडवण्यासाठी आम्हाला मतदान करते.
सध्या पाणी प्रश्न किंवा कोणते कोणते प्रश्न चर्चेत आहेत?
सध्या ज्वलंत प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न गंगापूर शहराचा फार मोठा आज रोजी आहे की गंगापूर शहराला जे 3-4 दिवसाआड पाणी येत होतं ते आज महिन्याला 15 दिवसाला येते. त्यामुळे महिला भगिनींना खूप मोठा, आणि ते पण वेळ अवेळी सुटते, रात्री 2ला येतं, कधी 3ला येतं, कधी दुपारी 4ला येतं, कधी सकाळी 5ला येतं. त्यामुळे नागरिक खूप प्रमाणात बेजार या पाण्यापासून झालेले आहेत आणि प्रत्येक गरिबात हातावरचं पोट असलेल्या नागरिकाला सुद्धा जारचं पाणी विकत घेऊन आपल्या कुटुंबासाठी जास्त पाण्यासाठी 1 तास जास्तीची रोजंदारी करायची वेळ या प्रसंग आलेली आहे.
मग आता तुम्ही नगराध्यक्ष झाल्यानंतर परत एकदा काय काय बदल होणार?
आम्ही या ठिकाणी जे नगर परिषद अध्यक्ष आमच्या ताब्यात आल्यानंतर, नगराध्यक्ष आमचा झाल्यानंतर आम्ही जी 19 कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली होती, ती ज्या कॉन्ट्रॅक्टरने आणि या प्रशासनाने थांबवली होती ती योजना परत रन करून गंगापूर शहराला शुद्ध आणि 24 तास आम्ही दिवसाआड तर नाही पण 2 दिवसाआड पाणी देण्याचा 100% प्रयत्न करू.
तुमच्या कार्यकाळात तुम्हाला अभिमान वाटावा असं तुमचं कोणतं काम आहे?
2011पासून मी नगराध्यक्ष होतो. त्या काळात मी 19 कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली. अल्पसंख्याक समाजासाठी 65 लाख 70 लाखाचा एक शादीखाना मी मंजूर करून उभा केला. आणि गंगापूर शहरातील ज्या स्वच्छतेचा प्रश्न असो किंवा लाईटाचा प्रश्न असो, हे सोडवण्याचा मी माझ्या मनोमन प्रयत्न केला. वेळप्रसंगी आमच्या सर्व साथीदारांनी सुद्धा मदत करून हे प्रश्न सोडवण्यासाठी खिशातून सुद्धा पैसे खर्च केले.
तुमच्या कार्यकाळामध्ये कोणी राजकीय दबाव वगैरे?
कोणत्याही प्रकारचा राजकीय दबाव नव्हता.
तुमचं आता समजा तुम्ही नगराध्यक्ष झाल्याच्या नंतर तुमचे कोणते कामं करणार आहात?
पहिलं गंगापूर शहराचा पाणी प्रश्न सोडवणार. गंगापूर शहराला जे 15 दिवसाआड पाणी येतं, महिना पाणी येतं, ते आम्ही 2 दिवसाआड देण्याचा प्रयत्न करणार. ते पण शुद्ध आणि फिल्टरद्वारे पाणी देण्याचा आमचा प्रयत्न नाही, हे 100% आम्ही आश्वासन नागरिकांना देणार आणि ते पूर्ण करणार.
या बातमीसोबतच बातम्या गावाकडच्यामध्ये आता इथेच थांबतोय. अशाच गावाकडील महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.